उदगीरची नवीन स्मशानभूमी एक आदर्श मॉडेल. उदगीर येथील लिंगायत समाजाने आपल्या कल्पकतेने आणि समाजसेवेच्या भावनेने मराठवाड्यातील सर्वात आधुनिक आणि सुंदर स्मशानभूमी उभारून एक आदर्श निर्माण केला आहे. ही स्मशानभूमी फक्त अंत्यसंस्काराचे ठिकाण न राहता एक शांत आणि पवित्र वातावरण असलेले स्थळ बनले आहे. या स्मशानभूमीच्या काही प्रमुख वैशिष्ट्ये. वृक्षारोपण. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून ही स्मशानभूमी हिरवीगार बनवण्यात आली आहे. विशेषतः लिंगायत समाजाच्या परंपरेनुसार पुष्प आणि बिल्व वृक्षांची लागवड करून या परंपरेचं जतन केले आहे. सुव्यवस्थित बांधकाम, सिमेंटच्या खुर्च्या, रस्ते आणि पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामुळे अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या लोकांना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. अंत्यविधीसाठी आवश्यक सुविधा. अंत्यसंस्कारानंतरचे संस्कार करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. धार्मिक महत्त्व. स्मशानभूमीच्या मुख्यद्वारासमोर महाकाल भगवान शिवाची भव्य मूर्ती उभारून या ठिकाणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. सुरक्षा. स्मशानभूमीला चारी बाजूने सुरक्षा भिंत आणि कमान उभारून सुरक्षित केले आहे. महत्त्व. ही स्मशानभूमी फक्त उदगीरसाठीच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यासाठी एक आदर्श मॉडेल ठरणार आहे. यामुळे अन्य शहरांमध्येही अशाच प्रकारच्या आधुनिक आणि सुंदर स्मशानभूमी उभारण्यासाठी प्रेरणा मिळेल. अन्य शहरांसाठी शिकण्याची गोष्ट. समाजसेवा. उदगीरच्या लिंगायत समाजाने दाखवलेली समाजसेवेची भावना अन्य समाजांसाठी प्रेरणादायी आहे.